राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या गलथान कारभारामुळे तसेच अहमदनगर महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे अहमदनगर शहरातील नगर सोलापूर रोडवरील कोंबडीवाला मळा या ठिकाणी डेंग्यू सदृश्य आजारांचे रुग्ण पाहायला मिळत आहेत. सध्या पावसाळा सुरू झाला असून अहमदनगर शहरात साथीचे आजार पसरलेत. अनेक नागरिक तापेनं फणफणलेत. महापालिकेच्या आरोग्य विभागानं नागरिकांच्या आरोग्यासंदर्भात कोणत्याही उपाययोजना केलेल्या दिसत नाहीये. त्यामुळेच शहरात रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यातच अहमदनगर शहरातील सोलापूर रोडवरील कोंबडीवाला मळा परिसरात डेंग्यू सदृश्य आजाराचे रुग्ण वाढले असून येथील लहान मुलांना डेंग्यू आणि मलेरियाची लक्षणं दिसून येत आहेत. अशा या मुलांच्या आरोग्याच्या कोणत्याही गंभीर समस्या निर्माण झाल्यास त्यास मनपाचा आरोग्य विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग हेच जबाबदार राहील. कारण या ठिकाणी कोंबडीवाला मळा परिसर नगर सोलापूर रोडवर राष्ट्रीय महामार्ग करताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने ड्रेनेज लाईनचं काम केलंच नाहीये. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात सांडपाणी साचून डबके तयार झालंय. त्याच्या भोवती झाडं झुडपं वाढली आहे आणि त्यात डासांची मोठी उत्पत्ती होतीये. परिणामी डासांचे प्रमाण वाढल्याने विविध आजार उद्भवत आहेत. परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून त्यातून रुग्णसंख्या देखील वाढतीये. याकडे मनपानं देखील दुर्लक्ष केलंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. तसेच सर्दी, खोकला, डोकेदुखी, घसादुखी, थंडी, ताप, पोटदुखी अशा आजारानं नागरिक देखील हैराण झालेत. मनपाच्या वतीनं पावसाळ्यापूर्वी धूर आणि औषध फवारणी होणं गरजेचं होतं, मात्र तसं न झाल्याने शहरात डेंग्यू सदृश्य आजाराचे रुग्ण आता मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. अहमदनगर शहरातील साथीच्या आजारांवर महापालिकेच्या वतीनं उपाययोजना करण्यात याव्यात. आरोग्य विभागामार्फत नगर शहरातील कोणत्याच भागात धूर फवारणी चालू नसल्याने मोठ्या प्रमाणात सध्या साथीचे आजार उद्भवत आहेत. मलेरिया, डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया हे सर्व साथीचे आजार डासांमुळे होत असल्याने डासांचा प्रादुर्भाव होणार नाही यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यातच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने सोलापूर रोडवरील कोंबडीवाला मळा भागात सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी ड्रेनेज लाईन केली नसल्याने या ठिकाणी डासांचं प्रमाण वाढत आहे. मनपाच्या आरोग्य विभागाच्या गलथान कारभारामुळे नागरिकांवर साथीच्या आजाराचं संकट ओढावलंय. त्यामुळे तातडीने धूर फवारणी आणि औषध फवारणी सुरू करावी, साथीच्या आजारांवर नियंत्रण आणावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.